पोलीस पाटील बांधवांना माझा नमस्कार. आम्ही पोलीस पाटील आणि प्रशासन यांच्या कार्यामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी पोलीस पाटील रजिस्टर हे असं रजिस्टर आम्ही पोलीस पाटील यांच्यासाठी उपलब्ध केलेलं आहे.
Rupees 80 received on PhonePe.
या रजिस्टरसाठी 100 GSMचा पेपर वापरलेला आहे. परफेक्ट बाइंडिंग आहे. 4 कलर कव्हर पेज आहे याचं, 4 कलरमध्ये कव्हर पेज आहे. सुबक, स्पष्ट, आखीव रेखीव आणि कलात्मकतेने हे रजिस्टर बनवलेलं आहे. सर्व मुद्द्यांचा यामध्ये समावेश केलेला असून सोबत स्वतंत्र दैनंदिनी सुद्धा तयार केलेले आहे आणि याचं स्वागत मूल्य फक्त 500 रुपये एवढं ठेवलेलं आहे. ज्या पोलीस पाटलांना हे रजिस्टर आवश्यक वाटत असेल त्यांनी हे रजिस्टर मिळवण्याकरता आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करायचा आहे. या पोलीस पाटील रजिस्टरमध्ये पोलीस पाटलांची वैयक्तिक माहिती, या पेजवर पोलीस पाटलांची वैयक्तिक माहिती आहे. दुसऱ्या पेजवर पोलीस पाटलांची कौटुंबिक माहिती आहे आणि भरायची आहे ती माहिती. त्यानंतर गाव माहिती रजिस्टर असं सुरू होत आहे. गाव माहिती रजिस्टर, गाव माहिती, गावाच्या माहितीमध्ये गावाच्या नावाबद्दलची माहिती आणि गावाची 10 वैशिष्ट्ये अशी गावाची इत्यंभूत माहिती गाव माहिती रजिस्टरमध्ये आहे. गावची लोकसंख्या असेल, गावचं गायरान क्षेत्र असेल, की गावात असणारी मंदिरं असतील, शाळा असतील, अशी इत्यंभूत माहिती गाव माहिती रजिस्टरमध्ये पोलीस पाटील यांनी भरायची आहे. त्यानंतर या रजिस्टरमध्ये पोलीस पाटील यांच्याशी संबंधित असणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची माहिती आहे. मग त्यामध्ये प्रांत साहेब असतील, तहसीलदार, DYSP साहेब असतील, BDO असतील, सर्व संबंधित अधिकाऱ्यांची माहिती आहे. त्यानंतरचं रजिस्टर आहे FIR register, प्रथम खबर अहवाल, ज्या असं एकाच पानावर गुन्ह्याची संक्षिप्त माहिती आहे. हे पोलीस पाटलांनी FIR रजिस्टरमध्ये भरायचं आहे. त्यानंतर पोलीस पाटील यांनी केलेल्या चांगल्या कामासाठी मिळालेले जे प्रमाणपत्र आहेत, प्रशस्तीपत्र आहेत, तर त्याची माहिती या कॉलममध्ये भरायची आहे. त्यानंतर व्हिजिट बुक आहे, भेट अभिप्राय रजिस्टर, आपण त्याला व्हिजिट बुक असेही म्हणतो.
चांगल्या कामात.
गावात अधिकारी आले तर त्यांनी भेट दिल्याची तारीख यामध्ये भरायची आहे. अधिकाऱ्यांचं नाव आणि हुद्दा लिहायचा आहे, त्यांनी केलेल्या कामाचा तपशील लिहायचा आहे आणि इथं शेरा सही आहे. तर हे असं अभिप्राय रजिस्टर झाल्यानंतर आवक जावक रजिस्टर आहे. तर पोलीस पाटलांना जे काय पत्र असेल, नोटीस असेल, जे काय आलेलं आहे तर त्याची आवक या ठिकाणी आवक क्रमांक आणि दिनांक लिहायचं आहे, कोणाकडून आले, विषय लिहायचा आणि शेरा, असे आवक रजिस्टर आहे. तर तसंच जावक रजिस्टरसुद्धा आहे. जावकमध्ये आपण जे कोणाला पत्र पाठवणार आहे, अहवाल देणार आहे, रिपोर्ट करणार आहे, त्याचा जावक क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे, कोणाला पाठवलेलं आहे ते, कोणाला दिलं आहे ते इथं लिहायचं आहे आणि तो विषय टाकून शेरा आहे. तर असे हे पोलीस पाटील रजिस्टर आणि त्यासोबत स्वतंत्र अशी दैनंदिनी. दैनंदिनीमध्ये सुद्धा अनुक्रमांक आहे, दिनांक आहे, केलेल्या कामाचा तपशील आहे आणि रजा किंवा गैरहजेरी असेल तर त्याचा या ठिकाणी उल्लेख पोलीस पाटलांनी करायचा आहे. तर हे पोलीस पाटील जे रजिस्टर आहेत, हे दोन रजिस्टर हे तयार करण्याकामी आम्हाला मार्गदर्शक म्हणून श्री सन्मान्य नारायण शिरगावकर साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी अकलूज यांनी आम्हाला मार्गदर्शन केलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली श्री रावसाहेब वाघमोडे पाटील, पोलीस पाटील भांबुर्डी आणि श्री नानासाहेब करशे पाटील म्हणजे मी स्वतः पोलीस पाटील पिंपरी, आम्ही दोघांनी मिळून हे रजिस्टर आपल्या सर्व पोलीस पाटलांसाठी तयार केलेलं आहे, उपलब्ध केलेलं आहे. ज्या पोलीस पाटलांना हे रजिस्टर आवडलं किंवा आवश्यक वाटत असेल तर त्यांनी कृपया आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती संपर्क करायचा आहे. धन्यवाद.